असं समजा की तुम्हाला स्वामींचा फोन आलाय किंवा तुम्ही स्वामींना फोन लावलाय, पण जर एक दोन मिनिटं काय बोलायचं असेल तर स्वामींशी काय असेल?
म्हणजे माणसाचं असं असतं की कामं तर सगळे करतात, पोट तर कुठेही भागवतात, म्हणजे पोटासाठी सगळे काम करतात, पण मन भरलं पाहिजे. तर जिथं माझं मन भरते, जी माझी फिल्म लाईन आहे, तर त्यामध्ये जी माझी एक जी माझी लाईफ चेंजिंग पार्ट जो असू शकतो ती माझी केस आहे. तर प्लीज स्वामी त्याचा निकाल लवकर लावा, कारण की त्या केसमुळे खूप काही मी माझे हातातले प्रोजेक्ट्स हे गमावलेले आहेत किंवा माझ्या फॅमिलीला खूप लोकांनी टॉर्चर केले. प्लीज.
की अ, तुमच्यापासूनच सुरुवात होते दिवसाची आणि तुमच्यापासूनच शेवट होतो. तर चित्रपटाचं हे मोठं शिवधनुष्य आता पेललेलं आहे, तुमच्या हातात दिलेलं आहे, तुम्हीच करून घेतलेलं आहेत आणि अ, अनेक अडचणी येत आहेत, अजूनही येत आहेत, तर त्यातनं तुम्हीच अ, आता ही नौका पार करू शकता. स्वामी एवढंच सांगेन की कालही तुम्ही माझ्या पाठीशी होतात आणि आजही खंबीरपणे उभे आहात, असेच पाठीशी कायम माझ्या राहा.
तुमची भूमिका करण्याची संधी मिळाली त्याबद्दल तुमचेच आभार मानतो. आणि काय म्हणू, लक्ष असू द्या आणि माझं काही चुकत असेल तर मला प्लीज नक्की चुका सांगा.
तुम्हीच तुमच्या तब्येतीची काळजी घ्या, छान राहा, मस्त. हो, तुमचे आशीर्वाद कायम असतीलच.